मनमाड. माझी लायकी नसताना मनमाड शहराने मला आमदार केले, त्यातून उतराई होण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय. मग त्यात करंजवन पाणी योजना असेल, औद्योगिक वसाहत असेल, सामाजिक अस्मिता जोपासण्यासाठी महापुरुषांचे पुतळे असेल, एक ना अशा अनेक लोककल्याणकारी योजना मनमाड शहरासाठी राबवल्या आहेत. अजूनही प्रयत्न सुरू आहेत, असे प्रतिपादन शिवसेना आमदार सुहास अण्णा कांदे यांनी केले. शहरातील महायुतीच्या कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा मनमाड नजीक उस्मानिया रिसॉर्टवर घेण्यात आला. त्यावेळी आमदार कांदे बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी आमदार राजेंद्र देशमुख होते. व्यासपीठावर साईनाथ गिडगे, युवा सेनेचे फरहान दादा खान, मयूर बोरसे, गंगादादा त्रिभुवन, राजाभाऊ अहिरे, अल्ताफ बाबा खान, महेंद्र शिरसाट, बबलू पाटील, सुनील हांडगे, दिलीप नरवडे, पंकज खताळ, संदीप नरवडे, कांतीलाल लुनावत, रवींद्र घोडेस्वार, सचिन शिरूड आदी उपस्थित होते. बोलताना आमदार कांदे म्हणाले की विरोधकांना प्रबळ होऊ द्यायचे नसेल तर भारतीताईंना मदत करा. तुमचे रेल्वे गाड्यासंदर्भातले सर्व प्रश्न मी उपमुख्यमंत्री नामदार फडणवीस साहेबांकडून मार्गी लावून देईल असा शब्द देतो. मनमाड करंजवन पाणी योजनेचे जवळपास नव्वद टक्के काम पूर्ण झाले आहे. येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वी प्रत्येक घरातल्या नळाला पाणी येईल असे तेही म्हणाले. विरोधी पक्षाचा खासदार तुम्ही निवडून दिला आणि पंतप्रधान साहेब मोदी साहेब झाले तर तो लोकप्रतिनिधी तुमचा कोणता प्रश्न मार्गी लावू शकेल असा सवाल करत मी हात जोडून विनंती करतो की मागील सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करून भारतीताई पवार यांना मदत करा. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मयूर बोरसे यांनी केले तर सूत्रसंचालन महेंद्र बापू वाघ यांनी केले. उबाठा तसेच राष्ट्रवादी आणि वंचित व इतर पक्षातील कार्यकर्त्यांनी शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. माजी नगरसेवक कैलास गवडी व युवा सेनेचे शहर अधिकारी अंकुश गवडी यांच्या नेतृत्वाखाली त्यांची असंख्य सहकारी तसेच इतर विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी यावेळी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यामध्ये वंचित आघाडीचे कैलास गोसावी, राष्ट्रवादीचे संदीप पाटील, भाजपचे प्रशांत बनसोडे, राष्ट्रवादीचे कुणाल बच्छाव, अमोल काडे तसेच अमन सिंग हॅप्पी, वसीम शेख, सोहेल सय्यद, मयूर गोसावी, दीपक गोसावी यांनी आपल्या समर्थकांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी आमदार कांदे यांनी सर्वांचे भगवी शाल देऊन स्वागत केले व सर्वांनी एकजुटीने भारती पवार यांच्या विजयाचा संकल्प करण्याचे आवाहन केले.
नशीब, ताईचं अपयश, ताईचं यश हे परमेश्वराच्या हातात आहे. परंतु या नांदगाव विधानसभा मतदारसंघाने लोकसभा नांदगाव दिंडोरी लोकसभेत सगळ्यात जास्त मतदान ह्या मनमाड शहराने आणि या नांदगाव शहराने दिलं आणि ह्या नांदगाव लो मतदारसंघाने दिलं, असं आपल्याला छाती ठोक द्या सांगतो. त्याचं कारण आहे दुसरं असं आहे, ज्या ज्या वेळेस मी बीजेपीच्या सगळ्या मंत्र्यांकडे जातो, शिवसेनेच्या नेत्यांकडे जातो, आदरणीय देवेंद्रजींकडे जातो, आदरणीय गिरीश भाऊंकडे जातो, आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे जातो, त्यावेळेस माझ्या लेटर हेडवर सुहास कांदे नाव बघितल्यानंतर ते वरती सुद्धा बघत नाही. जी काही सही असेल, जो काही निधी असेल तो ताबडतोब मला प्राप्त करून देतात. आणि बांधवांना तुम्हीच सांगा, जर ह्या मनमाडमध्ये जर मला कमी मतदान पडलं, ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघात कमी मतदान पडलं, तर मी त्यांच्याकडे निधी कोणत्या तोंडाने मागू? उद्या ते मला म्हणतील, सुहास अरे तू तीन हजार साडेतीन हजार करोड रुपये घेऊन गेला, आतापर्यंत ज्या मतदारसंघामध्ये पाच कोटीच्या वर वर्षाला पैसे गेले नाही, तू साडेतीन हजार कोटी नेले, तू मनमाडची करंजवान योजना नेली, पंधरा टक्के जो स्वनिधी होता तो सरकारने दिला. महाराष्ट्रामध्ये फक्त अशी पहिलीच केस आहे का नगरपालिकेची परिस्थिती नसताना, ब वर्ग नगरपालिका असताना जो करंजवनचा जो सत्तर करोड रुपयाचा जो निधी होता, मला अभिमानाने सांगावंसं वाटतं तो कॉन्ट्रॅक्टरला प्राप्त झाला. राजाभाऊ कॉन्ट्रॅक्टरला मिळून गेला. त्याच्यामुळे आता आपली योजना कुणाचाही बाप पाडू शकत नाही, फक्त परमेश्वराची त्याला कृपा लागेल. आणि ज्या वेळेस जर कमी मतदान पडलं, मी शिवसृष्टीला पस्तीस कोटी रुपये आणले, मी क्रीडांगणाला तीस कोटी रुपये आणले, मी स्विमिंग टँकला तरण तलावाला दहा कोटी रुपये आणले. ज्या ज्या नगरसेवकांनी मला सूचना केली असेल ते ते प्रमुख रस्ते ज्यांनी नागरिकांची अडचण होत असेल ते ते प्रमुख रस्ते मी मार्गी लावले, अजूनही मार्गी लावणार आहे. आणि मग जर असं असेल तर तुम्ही सांगा, जर कमी मतदान पडलं या मतदारसंघात, आणि मनमाड हे शहर नांदगाव विधानसभा मतदारसंघाचं नाक आहे, ज्या वेळेस मनमाड जिकडे वळतं तिकडेच नांदगाव विधानसभा मतदारसंघ वळतो, राजकीय आणि सामाजिक. आणि मग जर मला या मनमाड शहरामध्ये कमी मतदान पडलं तर मी निधी आणायला गेलो तर मला असं वाटतं की ते मला उभं सुद्धा करणार नाही आणि मला एकच प्रश्न विचारतील, तुला इतकं देऊन सुद्धा मतदान कमी कसं पडलं, हात बळकट कसे कमी पडले, लोकांनी तुझं ऐकलं का नाही? जर लोक तुझं ऐकत नसेल तर आम्हालाही तुझं ऐकणं बंद करावं लागेल. म्हणून माझा जर मान सन्मान ठेवायचा असेल मंत्रालयामध्ये, मुख्यमंत्री साहेबांकडे, उपमुख्यमंत्री साहेबांकडे, तर व्यासपीठावर बसलेला मी सगळ्यांना नतमस्तक होऊन नम्र विनंती करतो, समोर बसलेल्या सगळ्यांना मी नतमस्तक होऊन विनंती करतो की हे दावे बाजूला ठेवा, त्यांनी काय काम केलं नाही केलं हे बाजूला ठेवा आणि एका मताने एका दिलाने येत्या वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाबून ताईला जास्तीत जास्त मतांनी कमळाचं बटन दाबून निवडून द्या, अशी या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. कांदा निर्यातीवर बोलायचं, मी आपल्याला आश्वासित करतो की एम I D C ची जमीन अधिग्रहण झाली आहे, सात बाराच्या उतार्यावर शिक्के मारायचं काम चालू आहे आणि मी स्वस्त बसणारा माणूस नाहीये. मी आपल्याला सांगतो की लगेच पहिल्याच टप्प्यात दहा ते बारा कंपन्या आपल्याकडे यायला तयार झालेल्या आहेत. त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे हायवे असल्यामुळे ट्रान्सपोर्टेशनचा विषय नाही, रेल्वे असल्यामुळे आपल्याला त्याचाही कार्गोचा अडचण नाही, त्याच्यामुळे दहा ते बारा कंपन्या येणार आहेत. आणि त्या कंपन्या आल्यानंतर जे काही उच्च शिक्षित असेल, ज्याची ज्याची शैक्षणिक पात्रता जी जी असेल त्याच्यानुसार प्रत्येकाला आपण नोकऱ्याही देऊ, असे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना.